शुक्रवारपासून कोलोली इथल्या श्री गाडाई देवीची यात्रा म्हणजेच धाकटी देवदिवाळी सुरू होतीये. त्यानिमित्त प्रशासनानं घालून दिलेल्या नियमांचं पालन करत शांततेत यात्रा पार पाडावी असं आवाहन देवस्थान समितीचे अध्यक्ष रघुनाथ चौगुले यांनी केलंय. panhala तालुक्यातील कोलोली मधील श्री गाडाई देवीची धाकटी देवदिवाळी शुक्रवार दिनांक 21 नोव्हेंबर रोजी होत आहे. यानिमित्त गावात तयारी सुरू झाली आहे. गावामध्ये खेळण्याची दुकानं, खाऊची दुकानं, पाळणे, झोपाळे आले असून सकाळी 7 वाजता देवीला गावच्या वतीनं महाअभिषेक घालण्यात येणार आहे. तर सकाळी 9 नंतर मंदिर भक्तांसाठी खुलं करण्यात येणार आहे. सायंकाळी देवीची पालखी आणि रथोत्सव, त्याचबरोबर बैलांचा गाडा यांची मिरवणूक काढण्यात येणार असून रात्री 9 वाजता लोकनाट्य तमाशा आणि दुसऱ्या दिवशी दुपारी कुस्त्यांचं मैदान होणार आहे. या मैदानासाठी Kolhapur जिल्ह्यातील नामवंत पैलवान उपस्थित राहणार आहेत अशी माहिती देवस्थान समितीचे अध्यक्ष रघुनाथ चौगुले यांनी B News शी बोलताना दिली.
याच्यानंतर रात्री लोकांच्यासाठी लोकनाट्य तमाशा करमणुकीसाठी आहे. बैलगाड्या असतात. याशिवाय दुसऱ्या दिवशी सकाळी संध्याकाळी लोकांना मनोरंजनासाठी कुस्त्याचं मैदान आहे, जंगीफड आहे आणि या पद्धतीनं ही यात्रा नेहमी उत्सवात साजरी होते. यावर्षी मी आवाहन करीन आमच्या गाडा मित्रमंडळांना की गावामध्ये डॉल्बीमध्ये जरासा आवाज कमी करावा लोकांना.